जय छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी बोला पुंडलिक वरदा तुकाराम तुकार महाराज की सद्गुरु श्री नारायण महाराज की राष्ट्र संत श्री भगवान बाबा की जय भक्त परायण गुरुवर्य श्री नारायण महाराज डबल जय यांना वंदन करतो आणि मला खरं म्हणजे इथे यायला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा माफी मागतो दिलगिरी व्यक्त करतो खरं म्हणजे सकाळी अकरा पासून आपण इथे थांबलात परंतु आता हे भारत आणि पाकिस्तानचं जे काही चालू आहे या पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याचं काम आपले भारतीय सैन्या जवान करतायत आदरणीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत नवा भारत पाकिस्तानला गुसके मारेंगावाला भारत आहे आणि आमच्या लाडक्या बहिणींचा सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप जे आतंकवाद्यांनी केलं त्यासाठी ऑपरेशन सिंदूर प्रधानमंत्री मोदीजींनी सुरू केलं त्याच आपण स्वागत करतो आणि म्हणून जशा तसा उत्तर या पाकड्यांना दिलं पाहिजे ही भावना प्रत्येक देशवासीची आहे पाकिस्तानचा नाव नामोनिशान मिटवून टाकण्याचं काम आपले देशाचे नौजवान सैनिक भारतीय सेना नौसेना वायुसेना करती आहे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणून केंद्र सरकारने मोदी साहेब असतील गृहमंत्री अमित शाह साहेब असतील रक्षा मंत्री राजनाथ सिंग साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली हे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आपले लष्करातले जवान करता है। आज महाराष्ट्रातले दोन लष्कराचे जवान या पाकिस्तानला धडा शिकवताना त्यांना वीरगती प्राप्त झाली शहादत प्राप्त झाली एक मुरली नाईक आणि दुसरा आपला नांदेडचा देगलूरचा एक वीर जवान त्याला देखील वीर गती प्राप्त झाली मी त्यांना दोघांनाही विनम्र अभिवादन करतो शोक व्यक्त करतो संवेदना व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत मी त्या दोन्ही वीर गती प्राप्त झालेल्या शहीदांना आदरांजली वाहतो आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारचे सगळे आदेश आणि गाईडलाईन प्रमाणे महाराष्ट्र मुंबईची सुरक्षा राखली पाहिजे यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी एक सुरक्षेची महत्वाची बैठक आयोजित केली त्या बैठकीला मला उपस्थित राहावं लागलं आणि म्हणून मला तुमच्याकडे यायला वेळ लागला त्याबद्दल मी आपली पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो खरं म्हणजे या ठिकाणी अनेक गडांचे प्रमुख वारकरी वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहे सर्वांचा सर्वांना माझा सर्वांना माझा नमस्कार मला येताना सांगितलं हा इथं सगळे सकाळपासून आतापर्यंत चार वाजेपर्यंत सगळे अगदी हे सगळं जागा आपल्या वारकरी या नाथ भक्तांच्या फुलून गेली होती मी एवढंच सांगतो हे नाथांचं जागृत ठिकाण आहे मग आपल्या सगळ्यांचा सेवक एकनाथ या ठिकाणी येणारच तो चुकवणार नाही उपस्थित राहणार आणि म्हणून आपले या गणाचे खऱ्या अर्थाने जे काही सेवक आहेत आपले तो शांती ब्रह्म आदिनाथ शास्त्री महाराज यांना मी धन्यवाद देतो ते माझ्या घरी आले निमंत्रण द्यायला पण मला त्यांना इथे यावंच लागेल आणि मी जिथं जिथं हे सगळे संत महंत असतात असे गड असतात त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायला नक्की येतो मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आमच्या इथं अक्षय महाराज आहेत शिवाजी महाराज आहेत लक्ष्मण महाराज मेंगडे आहेत मिलिंदी वायकर आहेत गणेश महाराज शिंदे आहेत आपले आमदार सुरेशांना धसपण आहेत आणि सगळे बाजीराव चव्हाण अनिल जगताप मुळूक पद्मश्री पोपटराव पवार आपले आहेत या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की अशा या मोठ्या कार्यक्रमात का आपण किल्ला लढवण्याचं काम आतापर्यंत केलं आणि त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो मी खरं म्हणजे क्षेत्र तारकेश्वर गड म्हणजे महाराष्ट्राला तारणारा गड आहे संतांची भूमी असलेल्या या बीड जिल्ह्यातला हा तारकेश्वर गड खरं म्हणजे या गडाची महती अगदी वेगळी आहे आणि विशेष करून महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तीपीठातील मोठा देवी देवी लगत असणारा गड म्हणजे ऐश्वर वैराग्य सरस्वती यांचा त्रिवेणी संगम आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि म्हणून या गडाला एक दिव्य अशी परंपरा आहे आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळं समाधान मिळत या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपल्या गडाची आणि संतांची हे महाराष्ट्र संतांची भूमी आहे शूरांची भूमी आहे वीरांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी या ठिकाणी अनेक संत झाले आणि म्हणून ही संतांची भूमी आहे म्हणून नारायण बाबांच्या वास्तव्यानं हा गड पावन झालेला आहे त्याची अनुभूती आपल्याला सगळ्यांना येते आणि म्हणून अरनिशी सदा परमार्थ करावा पाय न ठेवावा आडमार्गी आडमार्गी कोणी जन जे जातील त्यातून काढील तोची ज्ञानी हे असं तुकोबा वा माऊलीने सांगून ठेवलेलं आहे याच आचरण आपण केलं पाहिजे आणि म्हणून नारायण बाबानी हाच अभंग आदर्श मानून जीवनाचं सूत्र मानून त्यांचं जीवन त्यांनी केलं आणि माध्यमातून सुरेश दस के हे आदरणीय बाबा एक कट्टर हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जाणारे होते हिंदुत्व काय आहे हे सांगणारे ते होते आणि म्हणून या ठिकाणी पुण्यस्मरण खरं म्हणजे या ठिकाणी करण्याचा हा दिवस परंतु पुण्यस्मरण कुणाचं होतं खरं प आता ज्यांच्या केवळ स्मरणाने आठवणीने पुण्यप्राप्ती प्राप्ती होते अशांच पुण्यस्मरण होतं आणि त्यातले आपले नारायण बाबा आहेत स्वतः तुकाराम महाराज सांगतात पुण्यवंत व्हाव घेता सज्जनांची नाव आणि म्हणून बाबांचं नाव नारायण बाबा आणि नुसतं नारायण नारायण म्हटलं तरी आपल्या पदरी पुण्य जमा झाल्याशिवाय राहणार नाही आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी स्वतः शेतकरी आणि वारकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी नेहमी मुख्यमंत्री होतो तेव्हाही शेतकरी आणि वारकऱ्यांसारखाच मी जगलो आजही माझी तीच वागण्याची पद्धत आणि तीच माझी भूमिका आहे तीच माझी शिकवण आहे आणि हा वारकरी जो आहे हा संत परंपरेतला वारकरी समाज प्रबोधनाचं काम करतो समाजाला दिशा देण्याचं काम करतो या ठिकाणी देशाला पुढं नेण्याचं काम करतो देशाच्या विकासात योगदानात या वारकरी संप्रदायाच संत महात्म्यांच मोठ आदराच योगदान आहे आणि म्हणून नुकत्याच झालेल्या मी काय निवडणुकीच इथं बोलणार नाही परंतु आपण पाहिलं की या ठिकाणी ज्या वाऱ्या पंढरपूरची वारी मी मुख्यमंत्री असताना देखील तिथ गेलो तिथली सगळी व्यवस्था पाहायला पाहायला गेलो माझा प्रोटोकॉल सगळ्या बाजूला ठेवला मोटरसायकलवर गेलो सगळीकडे फिरलो काय व्ही आय पी म्हणजे कोण व्ही आय पी माझा वारकरी असतो दुसरा कोणी नसतो आणि म्हणून त्याला कुठं अडचण होऊ नये गैरसोय होऊ नये म्हणून मी नेहमी हे पाहत असतो आणि म्हणून आपले जे आपले नारायण बाबा आहेत आदिनाथ महाराज आहेत आणि आदिनाथ महाराज पण या गोमातेविषयी फार त्यांना कळ म्हणजे अतिशय प्रेम आहे जिवाळा आहे गोमातेविषयी मोठं काम हजार हजारो गोरक्षक या गडावर असतात खऱ्या अर्थाने गोमातेला देखील राज्यमातेचा दर्जा दिला तेव्हा मी मुख्यमंत्री होतो हे देखील मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे आणि म्हणून राज्यात मोठ्या पायाभूत सुविधा उभारल्या पण धर्मासाठी जेव्हा जेव्हा मी काही करण्याचा प्रयत्न केला मी देवेंद्रजी अजितदादा आम्ही टीमने जेव्हा जेव्हा धर्मासाठी काम केलं ते त्या सगळ्यात जास्त समाधान त्या कामामध्ये आम्हाला मिळालं शेवटी राजकीय धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असत हे आम्हाला माहित आहे आणि म्हणून आदिनाथ महाराज तुमच्या आशीर्वादाच कायम या ठिकाणी आपल्या आशीर्वाद आणि आपल्या शुभेच्छा कायम असू द्या आज गडघाई झालेली आहे परंतु मी एवढंच सांगतो पुढच्या वेळेस मात्र मी अगदी वेळेवर आपल्या कार्यक्रमाला नाही कारण आपण शेवटी सगळे शेतकरी वारकरी या संतांच्या परंपरेमध्ये वाढलोय आणि म्हणूनच पंढरपूरच्या वारीसाठी आषाढी कार्तिकीच्या वारीसाठी जे काय केलं ते मी काही सांगणार नाही मी या हाताने केलेले या हाताला देखील कळू देत नाही आणि त्यामुळे या अडीच वर्षात जे एवढे निर्णय घेतले एवढे निर्णय सगळे आपल्याला माहित आहे माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेत लाडके भाऊ लाडके शेतकरी आहेत लाडक्या बहिणींची लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही कोणी किती काही म्हणू द्या आपण ते काही बंद होणार नाही जे जे आम्ही बोललोय शेतकऱ्यांचं असेल वारकऱ्यांचं असेल आपल्या योजना ज्या आहेत बघा टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने सगळं होय तुमच्या आशीर्वादानेच होणार आहे सगळं आणि त्यामुळे सरकार तुमच्या आशीर्वादाने बसलय एवढा मोठा प्रचंड विजय यापूर्वी कधीच इतिहासात महाराष्ट्राच्या मिळाला नव्हता हे तुमचं सगळं काम आहे हे संतांचा आशीर्वाद वारकऱ्यांचे आशीर्वाद माझ्या लाडक्या बहिणींचे लाडक्या शेतकऱ्यांचे लाडक्या भावांचे लाडक्या ज्येष्ठांचे आशीर्वाद यामुळेच हे सगळं शक्य झालंय आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की हा वारकरी संप्रदाय शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण केलं पाहिजे खरं म्हणजे हा एक हे मानवतेच मंदिर आहे आणि अशा प्रकारचे गड आणि अशा प्रकारची जी काही ठिकाण आहेत ती साता समुद्रापलीकडे त्यांची कीर्ती गेली पाहिजे असं आपण काम केलं पाहिजे आणि म्हणून तारकेश्वर म्हणजे विशकंतात घेऊन ब्रह्मांड तारणाऱ्या शिवाचं रूप आहे आणि म्हणूनच आज, आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राष्ट्रसंत या ठिकाणी भगवान बाबांची सद्गुरू नारायण बाबांची मानवतेची शिकवण गावागावात आपण पोचवली पाहिजे प्रबोधनाचा हा प्रवाह व्हायला पाहिजे गतिमान व्हायला पाहिजे त्यासाठी जे जे काही आदिनाथ महाराज आपल्याला सहकार्य लागेल ते हा एकनाथ शिंदे या ठिकाणी आपल्या सोबत आहे एवढंच सांगतो मी जे बोलतो ते करतो जे होत नाही ते बोलत नाही बाळासाहेब म्हणायचे दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करून शब्द द्या पण एकदा शब्द दिला की पुन्हा माग फिरण नाही हा माझा स्वभाव आहे आणि त्यामुळे या भागामध्ये काही मला आपल्या अक्षय महाराजांनी काही काम दिली आहेत पाथर्डी ते क्षेत्र तारकेश्वर गडघाट दुरुस्ती डांबरीकरण करणे श्री क्षेत्र तारकेश्वर गडाच्या भावी भक्तांच्या सोयीसाठी पाच लाख क्षमतेची पाण्याची टाकी गडाच्या चारी बाजू संरक्षण भिंत श्री क्षेत्र तारकेश्वर गडासाठी सांस्कृतिक भवन उभारण्याबाबत आपलं निवेदन आहे इथ सुरेश फक्त आठवण करून मला द्या आणि हे आपण इथं करू आपल्या या गडासाठी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा सद्गुरु नारायण बाबांचं मी पुण्यस्मरण करतो आणि आपल्याला आदिनाथ बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो ते दिसतात छोटे मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे मूर्ती लहान कीर्ती महान त्यामुळे काळजी करू नका आता उशिरा आलो मी लवकर जातोय पण हा बॅकलॉग पुढच्या टायमाला भरून काढेन मी एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा एकदा खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र राम कृष्ण हरी फक्त एकच मिनिट बाबा बोल एक बोला एक शब्द फक्त एक वाक्य तेला बोलायचं आहे त्यांनी विनंती केली तारकेश्वरगड हा आदरणीय आमदार एकनंतर शिंदे हो साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि हे वारकरी मंडळी देवासाठी थांबत नाही कळसाचं दर्शन